Shrihan आमचा झोपलेला आहे. लास्ट पिझ्झा आलेला आहे. मला नको आहे, माझा पोट भरलेला आहे.
बाबू मामा कुठे आहे? बाबू मामा कुठे आहे?
ओ हो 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 ओ हो हो आहा हा.
तो मामा काय खाऊ?
बाबू डॉमिनोज फेल आहे.
बाय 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 बाय, आम्ही चाललो, आम्ही चाल. ते बघ अजून तसंच त्याचा खेळ चाललाय. हा टाकणार तो टाकणार. आले बापले, आले बापले.
Hello everyone, welcome back to our channel. Shrihan आमचा खुश आहे कारण चाललं बाहेर. सो आज मी लवकर आलो कामावरून आणि कंटाळा आला होता, झोपलो होतो. पण जागृतीने फोन केला तिच्या मैत्रिणीला असं टाइमपाससाठी, तर ती बोलते की आज पिझ्झा बनवायचा आहे, मी पिझ्झाचं सामान आणायला खाली चालले. आणि तिने पण आम्हाला बोलवलं की नाही तुम्ही पण या पिझ्झा खायला. आता नाही तर बोलू शकत नाही, निघालो लगेच, रेडी झालो.
नाही तर बोलू शकत म्हणजे कंटाळा आलाय जायला, पण ठीक आहे. आता आज आम्ही तिच्याकडे कदाचित लास्ट जाऊ, कारण की ती रूम शिफ्ट करते. सो आज लास्ट तिच्या रूमवर जाऊन येऊयात ना, मग म्हणून बोलत चल जाऊयात.
सो आता आम्ही निघालो. श्रेयान जाम खुश आहे, श्रेयानला पिझ्झा खायचा आहे. श्रेयान खाशील खाशील?
<laughs> त्याला नेमकं समजतं चला आज कुठे चाललोय आपण. कपडे घातले.
<laughs>
हा आई ग, खो खो आलाय आम्हाला थोडं थोडंसं.
सो चला
चला चला चला चला चला चला. बघा आमच्या श्री किती खुश झालाय, आम्ही बाहेर चाललोय तर. कशा गाणी बोलतोय, बोला बोला लवकर, बोला लवकर बोला. अशा अशा.
आईच्या गावात छत्री बघ त्याची.
बादशाह आमचा छोटा बादशाह. पावसाला पाऊस, पावसाला पाऊस, बापरे पावसाने तर कंटाळा आणलाय. किती पाऊस पडतो आज, आहे ना बापड्या? ए पिल्लू, हा ओरडा ओरडा ओरडा. आमचा ड्रायव्हर बघा. निकेश, यावेळेस कुठे जायचं असेल तर लगेच हा, ह्याच्या आधी कंटाळा यायचा, नाही नको कंटाळा येतो. आता कधी कोणी फोन केला की लगेच हा चला चला, तरी कामाला जाऊन येतोय आणि कंटाळत नाहीये. काय निकेश?
बारिश के दिन है, बहुत मजा आता है.
आणि आमच्या कालतून बघा, आमच्या कालतून आले बाबा, माझं पोरग छोटूस. कुठे चाललास? माऊकडे चाललास? माऊकडे चाललास? हो हो, चला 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 चला.
कुणाला वैद्य म्हणून?
चलो चलो, श्री कुठे चाललास? श्री कुठे चाललास?
चला मामा मावशीकडे.
आता लिफ्ट मध्ये आले तर त्याची मजा. खुश.
हो हो, खुश झाला तर खुश.
कुठे चाललास बाबड्या? जीभ नाही काढायची.
सो आम्ही पोचलो. हा, कोण आलाय बघ, कोण आलाय. घ्या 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 घ्या, आमच्या पोलाला घ्या. श्रियान आले. जा जा.
या या आत या, आत या. आणि नंतर मला अरे प्रोसेस हे बघ, बुक्का नाही दिला.
नाकाला काय झालं?
मग काय दिला? हा
कसले लाल झाले तो बघ कोण आहे.
श्रियान, काय खायला आलास? जा जा मामाकडे जा, मामाकडे.
अरे बघ असं पकडलंय बघ, असं असं एकदम
एवढं काळं झालंय.
आईला एक खतरनाक काढला, एकदम भारी, एकदम मजाच आली.
जोरात चिमटा घेतला.
श्रियान काय खायला आला? श्रियान आला भाजलेला पापड खायला, मावशीने बनवलेला भाजलेला पापड.
कुठे तू?
बोला, आज माझी दृष्ट काढायची आहे.
हो, आज काय कोण वार?
कोण वार?
सोमवार नाही काढत.
सोमवार.
हा चालतं असं काय
काल घरी पण काढली मी.
रोज काढता.
अगं जाम नुसता आंबट आंबट वास येतोय.
हा कोण?
हा नाही दृष्टीचा हा.
बाबू आई ग. बाबू मामा कुठे आहे? बाबू मामा कुठे आहे?
आंघोळ नाही झाली काय?
या.
मामाची आंघोळ नाही झाली?
मामा संध्याकाळी 6:30 आला ना बाबू.
डोळा लागला होता माझा हे बघतो बघतो.
वारा बघ.
मस्त किती खाली पण मस्त गार वारा सुटलाय ना इथे. तसं पण वारा आहेच ना.
काय 7-8 दिवस आहे शेवटची इकडे.
मी तेच हो, म्हणून हा बोलते चला आपण जाऊनच येऊया बोलते शेवटचे.
अरे बाप रे, बघ.
वाटते की त्यांनी तुला खरोखर असं बुक्काच मारला.
श्रेयान,
मुक्काच मारलाय हो.
एकदा मला पण दिले.
श्रेयान, मावशीचा पिझ्झा झालाय ना अजून रेडी? कुठे पिझ्झा कुठे आहे?
नाही ना, एक आयटम विसरले.
हा
मग कोण येतो घेऊन?
आता इन्स्टामार्ट स्विगी वरून मागव.
अरे बापरे, आम्ही घेऊन आलो असतो पटकन. एवढ्याला तयारी, भूक लागलेली जाम.
थोडं आलो असतो आम्ही घेऊन यायच्या आधी.
श्रेयान खुश आहे.
हाच आहे वाटतं का येल्लो वाला एरिया?
आले आमच्या श्रेयान खुश आहे. आता भाजलेला पापड श्रेयान खाणार.
हा ऑरेंज वाला.
श्रेयान भाजलेला पापड खाणार ना? भाजलेला पापड.
काय गावठी नाव ठेवला भाजलेला पापड.
आ मग
काय बघून कंटाळली.
वाट बघून बघून कंटाळली आणि आलेला आहे आमचा. कोण आला? स्विगीवाला की झोमॅटोवाला? स्विगीवाला आलेला आहे ना? आला काय स्विगीवाला?
पिझ्झा.
येस येस, मूड अप झालेला आहे. वाजले किती? 7:15.
जेवणाचा वेळ.
जेवणाचा टाइम झाला आणि आत्ता येतोय, अर्धा तास लेट. ठीक आहे.
जा आला.
Come come come. Yes, order आमची आलेली आहे.
पण त्याच्यामध्ये
अय खुश चेहऱ्यावर हसी बघा, इतनी खुशी, इतनी खुशी मैं कभी नहीं देखी. आहा. पिझ्झा रेडी पण केलास?
ये
अरे यार,
हा खायचा डायरेक्ट.
नाही रे,
घेऊ खाऊ पटकन.
हा कच्चा
अरे रेसिपी काय होती तुझी, सांगायला नको लोकांना.
सिक्रेट.
छे श्रेयान, खाणार ती भाकरी? भाकरी खाणार ती?
तू काय काय नाव ठेवतोस निकेश?
खाणार श्रेयान भाकरी?
नाही ग नाही, नेक्स्ट टाइम. आता दोन्ही पण झाले,
जाऊ दे.
काय दोन्ही?
तो एक होतोय आणि हा पण स्टार्टिंग पासून
एक पिझ्झा रेडी, आम्हाला रेसिपी दाखवली नाही. आता सेकंड पिझ्झा चालू आहे.
नाही, थर्ड.
थर्ड
येस,
एक दिला खायला तुम्हाला, तो काय दिला
कुठे?
तो काय दिला?
तिथे, आणि हा एक होतोय आणि थर्ड वाला.
In makeup
हे काय हळद लावलीस काय?
निकेश काय
मा थांब ना, हळद लाव माग.
pizza topping,
Pizza topping, yes. मला वाटलं हळद लावली. हा.
it's pizza topping. जा ना निकेश खाली पिझ्झा.
अरे बापरे, आमचा हा पिझ्झा तयार झाला इकडे. आणि आमचे कुणाल वैद्य डॉक्टर, सॉरी, त्यांना खूप भूक लागलेली आहे.
खूप भूक लागली.
कधी संध्याकाळपासून भूक लागले.
चला चला, कॉर्न पिझ्झा.
ये चल बसूया.
ओ हो,
Corn capsicum veg pizza, veg pizza.
Veg pizza.
Monday आहे, मंडे आहे.
आज मंडे असल्यामुळे व्हेज पिझ्झा. श्रेयान तुला नको ना?
तो काय गिफ्ट
नको. नाही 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 नाही.
फर्स्ट टाइम घरी केलाय बाबू.
हा तेच
प्लेट घेतला असतं बरं झालं असतं.
काय प्लेट
राहू दे ना,
एक प्लेट
घ्या ना, हे घ्या सॉस.
सो बायकोनी फर्स्ट टाइम ह्याच्या
टेस्ट करून बघतो.
इथे गेलाय
घरी केलेला आहे पिझ्झा.
टेस्ट करून बघतो कसं केलं.
बाहेर.
टेस्ट करून बघ, बघ ना, मार ना एक चावा, कसा वाटतं मला सांग. ओ हो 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 हो, ओ हो हो, आ हा हा
तो मामा काय खाऊ
बाबू डॉमिनोज फेल आहे.
हा. मग आपण काम करूया, मग आपण काम करूया.
मटकी नाही का छप्पन नाही खाऊ बघ.
काय नाही करूयात, खाऊयात.
मग ए हाच धंदा केला तर चालेल?
हर्षालीला समजलं काय ते.
जमतंय.
चालेल.
आज बिझनेस करू भाई.
अरे बापरे,
डॉमिनोज पिझ्झापेक्षा पण चांगला आहे. छप्पन जाऊ.
डॉमिनोज मध्ये नाहीच टेस्ट.
अरे बापरे, बघा इतनी खुशी, इतनी खुशी. हा, नवऱ्याने बायकोची स्तुती केली, बायको फुल खुश झालेली आहे.
हा ना, घेते ना. अरे ती करते का? तिने फर्स्ट टाइम नाही केला.
काय आता हप्त्यातून रोज, हप्त्यातून रोज पिझ्झा है ना कुणाल?
करते मी. इथे फर्स्ट टाइम केला.
इथे मी फर्स्ट टाइम.
हप्त्यातून रोज एक दिवस आता घरी बनवायचा रोज.
आता बाहेरून ऑर्डर करायचा.
ओके ठीक आहे, आता मी पण खायला घेतो.
आता आमच्याकडे सगळं सामान पण आहे.
तो घे ना तुला.
तेच तिला एक ठेवलाय.
तू एक टेस्ट कर, मस्त झालं बघ.
हा घे. हा फेकून टाक जाऊ दे.
फेकून टाक.
ठेव.
कोण खाईल?
जास्त करत नाही खायचा. स्वतः आता खाऊन बघ कसं झालंय.
छान झाला.
रेसिपी सांगशील काय काय टाकलं लाव ठेवलं असतं त्या पिझ्झावर.
तुला जेव्हा करायचं असेल तेव्हा सांग.
<laughs> कमेंट करून कोणी विचारलं तर
सिक्रेट आहे.
फुल्ली लोडेड तरी कमीच ना,
फुल्ली तरी कमीच, तरी याच्यात पनीर पाहिजे.
पण ते जास्तच मग होतो. हे आपलं ठीक आहे.
हे आपलं ठीक, कॅप्सिकम, ऑनियन आणि हे कॉर्न.
कॉर्न.
हेल्दी पण आहे.
बाबूला मी चीज दिला.
दिला खाल्ला.
हा खातोय.
श्रेयान आमचा झोपलेला आहे. लास्ट पिझ्झा आलेला आहे. मला नको आहे, माझा पोट भरलेला आहे.
कारण घरी जाऊन जेवणार नाही.
आता हे तिघेच खाणार.
लास्ट आहे.
पटापट खा, पोट भरून खा.
घे चल.
नाही, इथे या ना जवळ
इथे या ना हो, तुम्ही तिकडे जा ना. हां खा आता मस्तपैकी.
एक चालेल.
या या.
पटकन सांगा कसा लागला परत तिसरा पिझ्झा, कारण पहिला पिझ्झाची टेस्ट सेकंड थर्ड चेंज असणार.
कट कशाने केला तू हा?
कसा लागला?
छानच आहे.
छानच आहे रे, प्रश्नच नाही.
मस्तच आहे ना?
पहिलाच सांगितलं.
सेम तसाच ना? ओके. तुला कसं लागला कुणाल? मस्त लागला.
नाही,
तुला कसा बाय, तुला कसा लागला? ओके ना? ओके ठीक आहे. तर आता मी जेवतो, तुम्ही खा.
खरंच चांगला बनवला पण.
चला.
आता असला.
हसला हसला.
बाय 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 बाय. आम्ही चाललो, आम्ही चाललो.
Bye bye, good night, sweet dream. काय निकेश पुढे?
शबा
शवा.
Last last last.
शुभरात्री.
ए नको नको, असं काही नाही.
नाही निकेश रूम बघायला आलेला लास्ट म्हणून तर ना, आज शेवटचं म्हणून तर.
हा शेवटची रूम बघूया का होते.
पिझ्झासाठी नव्हता आला, त्याला कुठं आवडायचा, पण आवडीने खाल्ला बिचाऱ्याने पिझ्झा.
हा ती करपलेली भाकरी काय खायची, पापड नेहमी नेहमी. मग आज मस्त एकदम टेस्टी पिझ्झा बनवला होता. आणि ही रूम आता खाली होणार, त्याच्यामुळे रूम पण लास्ट बघायला आलो होतो.
लवकरच.
तर बघूया मग.
दाखवायचंय का?
जेव्हा दुसरी रूम येईल तेव्हा जाऊया दुसऱ्या रूमवर पिझ्झा खायला परत.
बघितलेले आहे ना आपण.
पिझ्झा नाही, काहीतरी दुसरं.
परत परत
नाही पण पिझ्झा पण खाऊ.
साहेबाने बाबूनी मस्त झोप काढलेली आहे.
पिझ्झा पण बनवतो.
हा श्रेयान पण मस्त झोपला.
सो चलो बाय बाय, भेटू संडेला.
चांगला होता ना पिझ्झा?
एकदम भारी होता.
कधी भेटायचं?
हा
संडे इव्हनिंग.
ओके चलो फिर हम जाते हैं.
चल mumbai ला सोबत.
Shreyan good night, sweet dream, Shaba खैर, शुभरात्रि.
चलो bye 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 bye.
चलो बाय बाय.
श्रीयू तू माऊकडे खाऊ नाही खाल्लास? ए बाबड्या, आले वा, आले बापले, आले बापले. ह्या पोराने आम्हाला जेवून नाही दिलं अजिबात. मगाशी इथे जेवायला बसलो आणि ह्याला असा वरती जायचं होतं, गेला वरती आणि हे लेस फेकून देतोय खाली. डॅडाच्या ताटामध्ये टाकून दिला ना बाबड्या. ते बघ अजून तसंच त्याचा खेळ चाललाय. हा टाकणार तो टाकणार. आले बापले, आले बापले. अरे बघ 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 सोनू, ए काय चाललंय तुमच्या दोघांच्या? अरे काय चाललंय? चिडला चिडला आता चिडला. नाही, चला चला आता आपण खाऊ खाऊया, चला चला.
कोणी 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 चल खाऊ खाऊ दे.
अरे.